हे तुम्हाला 2550च्या रेंजमध्ये मिळतील.
2550.
हो, याच्यामध्ये तुम्हाला 10% डिस्काउंट पण मिळेल.
अच्छा, 10% ऑफर चालू आहे का? घालण्यासाठी पण खूप सुंदर असं कलेक्शन.
फॅन्सीमध्ये जर तुम्हाला पटियाला पाहिजे असेल तर पटियाला पण आहे.
अच्छा, हे पटियाला पायजमा असा पटियाला मध्ये येणार ना ह्याचा पूर्ण घेरवाला असा, आणि खाली पटियाला खाली पण हे दिलेलं आहे पूर्ण.
अजून काही तुम्हाला दाखवून देतो मी, ते लावून देतो म्हणजे तुम्हाला कळेल.
हे बघा, हे एक पॅटर्न्स आहे मस्तपैकी व्हाईट. दादांकडे खूप सुंदर असे ड्रेसचं कलेक्शन आज आपण बघणार आहे. फुल ड्रेसचं कलेक्शन 3 पीस असणार आहे आणि रेडीमेड असणार आहे. तर दादा मला एक एक सांगा, याची प्राइस किती आहे याची?
हे तुम्हाला 2550च्या रेंजमध्ये मिळतील.
2550.
हो, याच्यामध्ये तुम्हाला 10% डिस्काउंट पण मिळेल.
अच्छा, 10% ऑफर चालू आहे का?
हो.
अरे वा, मस्तपैकी खूपच सुंदर. दुपट्टा किती मीटर आहे आपला?
आणि वन साइड दुपट्टा येईल याच्यामध्ये तुम्हाला.
ओके. हा, दुपट्ट्याला पण पूर्ण असं वर्क केलेलं आहे, खूप सुंदर असं मस्तपैकी पूर्ण एम्ब्रॉयडरीचं हँडलूम हँडवर्क केलेलं आहे.
हे बघा, मध्ये दुपट्टा येईल. हो.
आणि
हँड्सला पण बघा लेस दिलेली आहे, बॉर्डर लेस.
ओके.
आणि खाली बघा, खालच्या साईडला पण border आणि लेस दिलेला हो, हा फ्रंट कटला येणार, अनारकली बोलतात त्याला.
अच्छा, कट मध्ये येणार ना हा असा पूर्ण कट. अच्छा, याला अनारकली बोलतात काय?
हो.
मस्तपैकी गळा पण खूप छान आहे, गळ्याला पण पूर्ण वर्क केलेलं आहे मस्तपैकी, खूप सुंदर. याची कॉस्ट काय बोलला?
2550.
2550. ह्याच्यात आपल्याला कलर किती भेटतील?
याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने प्रिंट पण मिळतील, कलर पण मिळतील. आणि याच्यामध्ये साईज पण मिळतील तुम्हाला L, XL, XXL पर्यंत.
अच्छा, प्रिंट आणि कलर L, XL आणि XXL भेटून जाईल. अरे वा, खूप सुंदर मस्त.
हो.
अजून काही दुसरं काय आहे का तुझ्याकडे पॅटर्न्स? खूपच भारी, मस्त.
हे बघा. हे तुम्हाला असं
हळदीला बिळदीला घालण्यासाठी पण खूप सुंदर असं कलेक्शन.
फॅन्सीमध्ये जर तुम्हाला पटियाला पाहिजे असेल तर पटियाला पण आहे.
अच्छा, हे पटियाला पायजमा असा पटियाला मध्ये येणार ना ह्याचा पूर्ण घेरवाला असा, आणि खाली पटियाला खाली पण हे दिलेलं आहे, पूर्ण वर्क केलेलं आहे साईड.
हो. लेस वगैरे पुरं
मस्तच, खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे. आणि ह्याला घेर पण मोठा आहे.
सिक्वेन्स वर्क दिलेलं आहे त्याला. इकडे खाली बॉर्डरला पण दिलेलं आहे बघा, बॉर्डर पण आहे.
मस्त, खूप सुंदर. आणि ह्याला हातला पट्टी प्लेट्स मध्ये दिलेले आहेत ना हात?
हँड्सला पण दिलेलं आहे. हो, प्लेट्स मध्ये.
प्लेट्स मध्ये दिलेले आहेत मस्तच. आणि ह्याला गळा पण, दुपट्टा तर खूप सुंदर आहे, एकदम मस्त भरलेला आहे.
बॉर्डर सोबत प्लेन आहे दुपट्टा, बट त्याला लेस, मोठे मोठे लेस दिलेले आहेत आणि लटकन पण दिलेलं आहे.
लेस दिलेली आहे मोठी, लटकन पण दिलेली आहेत, फॅन्सी लटकन पण आहेत मस्त, खूप सुंदर. ह्याची कॉस्टिंग काय आहे?
सेम रेट, सेम 2550.
2550.
हो, याच्यामध्ये पण तुम्हाला 10% डिस्काउंट.
10% डिस्काउंट आहे. तर मैत्रिणी नक्कीच नम्रता कलेक्शनला तुम्ही भेट द्या. तुम्हाला इथे 2550 ला ड्रेसचं कलेक्शन भेटणार आहे, बघू शकता. आणि आता हळदीचं लग्न सराई आहे, हळदीसाठी जर तुम्ही ड्रेस बघता तर खूप सुंदर असं येलो कलर्स मध्ये शेड आहे. तुम्हाला अजून वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये ड्रेसमध्ये. अजून काही वेगळं आहे का?
अजून काही तुम्हाला दाखवून देतो मी, ते लावून देतो म्हणजे तुम्हाला कळेल.
हे बघा, हे एक पॅटर्न्स आहे मस्तपैकी, खूप सुंदर सुंदर अशी पॅटर्न्स बघू शकता दादा आपल्याला दाखवतात मस्तच. आणि घेरला पण लॉंग घेर मध्ये आहेत.
हो,
खूप सुंदर एकदम. दुपट्टे पण फुल भरलेले आहेत. ग्रीनचा पण बघू शकता, फुल दुपट्टा असा भरलेला येणार आहे मस्तच.
वेगवेगळे पॅटर्न्स आहेत आणि ह्याच्यामध्ये कॉटन्स मध्ये पण बघू शकतो तुम्ही, कॉटन मध्ये पण आहे, विथ दुपट्टा आहे. ह्याच्यामध्ये पण आपल्याला कलर भेटून जातील ना कॉटन मध्ये?
त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रिंट येतात.
वेगवेगळ्या प्रिंट येणार काय?
हो.
त्याची कॉस्टिंग काय ते?
हे आपल्याकडे 850च्या रेंजमध्ये.
अच्छा, 850च्या रेंज आहे काय?
हो, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रिंट मिळेल, प्लस याची कलर गॅरंटी पण आहे.
ओके, कलर गॅरंटी आहे.
हो.
ओके, वॉशेबल आहे, म्हणजे घरी आपण वॉश करू शकतो.
हो, होम वॉशेबल आहे. हो, रफ अँड टफ कसंही यूज करा.
ओके, दुपट्टा 2.5 मीटर आहे ना याचा?
हो हो, अडीच नाही, पूर्ण 2.25 मीटर, 2.5 मीटरचा दुपट्टा नाही, 2.25 मीटरचा.
तर बघू शकता, 2.25 मीटरचा दुपट्टा आहे ना.
हो
ओके, मस्त कलर बघू शकता, ग्रीनला ब्ल्यू असं चिंतामणी कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
हो,
मस्तच वाटतो, खूप सुंदर. आणि फुल हँड दिलेले आहेत हात, आणि गळ्याला पण बघू शकता पूर्ण पायपिंग दिलेली आहे बारीक अशी.
याच्यामध्ये पण तुम्हाला size M, L, XL, XXL पर्यंत मिळेल.
ओके, ह्याची कॉस्टिंग काय ते बोलला?
हा, 850, 850.
ह्याची कॉस्टिंग काय? 850 आहे. मस्तच, खूप सुंदर.
याच्यामध्ये तुम्हाला 3XL पर्यंत साईज मिळणार आपल्याकडे.
अच्छा, 3XL पर्यंत भेटून जाईल.
हो,
ओके, मस्तच, खूप सुंदर. तर अजून पण बघू शकता व्हाईट मध्ये पण एक पॅटर्न आहे. हे दादा, हे व्हाईट वाला दाखव ना. हे कुठलं पॅटर्न आहे?
हे शेरवानी पॅटर्न,
अच्छा, शेरवानी पॅटर्न. तर शेरवानी पॅटर्न मध्ये पण बघू शकता पूर्ण गळ्याला वर्क केलेलं आहे.
याच्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड डिजिटल दुपट्टा येईल.
ओके, मस्तच. दुपट्टा पण छान आहे एकदम कलर. ह्याची कॉस्टिंग काय आहे?
हे आपल्याकडे 1850 ला आहे.
1850 ला भेटून जाईल.
हो, हे बघा.
मस्तच. हँड ह्याला फुल आहेत ना दादा?
हो, फुल साईज आहे, लेस वगैरे पण आहे.
हाताला पण वर्क केलेलं आहे.
पॅन्टला पण बघा, बॉटमला पण लेस दिलेली आहे, बॉर्डर पट्टी.
मस्तच. अच्छा, बॉर्डर पट्टी त्याला पण दिली. आणि हा पण कट मध्ये दिला ना, फ्रंट कटला पण दिले, अस्तर पण दिलेलं आहे.
हो, याला फ्रंट कट आहे आणि साईड कट आहे. याला शेरवानी पॅटर्न बोलतात.
अच्छा, याला शेरवानी पॅटर्न बोलतात का? गळ्याला पण मस्त असं वर्क पूर्ण बघू शकता, पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेलं आहे, बारीक काम केलेलं आहे पूर्ण. ह्याची कॉस्टिंग काय आहे?
हे 1850.
1850 ला.
हो,
मस्तच, खूपच सुंदर एकदम. लग्न सराई आता तर लग्न सराईसाठी तुम्हाला घालण्यासाठी जर तुम्ही कलेक्शन शोधत आहात तर नक्कीच नम्रता कलेक्शनला तुम्हाला भेट द्या. खूप सुंदर सुंदर बघू शकता व्हरायटीचं कलेक्शन आहे इथे. अजून पण तुम्हाला बघायला भेटेल. एवढं एवढं पूर्ण एका व्हिडिओमध्ये शक्य नाही होतं दाखवणं, पण खरंच खूप सुंदर असं आहे. हे कुठलं आहे दादा पॅटर्न?
हे सगळे तेच पॅटर्न आहेत.
तेच पॅटर्न आहे फ्रंट कटला ना.
हो हो
अजून काही वेगळं आहे का तुझ्याकडे काही दाखवायला?
हो, आहे. पॅटर्न मध्ये पाहिजे असेल तर गरारा पॅटर्न मध्ये पण आहे आपल्याकडे.
वाव, खूप युनिक आणि असं मस्त एक नवीन असं काहीतरी पॅटर्न आलेलं आहे बघू शकता.
हो, हे आपल्या
मस्तपैकी असं घेरला, खूप सुंदर. पायजमा तर एकदम भारी, एकदम
या, हो हो, आपल्याला हळदीसाठी जर काय पाहिजे असेल तर आपल्याकडे गरारे वगैरे.
वेगळं असं काहीतरी मस्त.
हो, आणि हे 1550 ला आहे.
ह्याची कॉस्टिंग काय ते? ओके,
हे जे आपल्याकडे पूर्ण जे हे दिलेले वर्क वगैरे, हे सगळं मशीन वर्क आहे, काही निघणार नाही, एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
हा, ओके, मस्तच.
हा,
गळ्याला पण खूप. आणि हा त्याच्यात आहेत ना स्लीव्स?
हो हो, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे वेगवेगळे पॅटर्न मिळतील, कलर्स वगैरे वेगवेगळे मिळतील, पॅटर्न्स आणि कलर वेगवेगळ्या.
ओके ओके, खूप सुंदर, मस्तच. ओके, तुमच्याकडे यायचं असेल दादा तर इथे कसं यायचं शॉपवर?
इकडे आपल्या स्टेशन पासून वेस्टला आहे.
हा.
दादर वेस्ट स्टेशन पासून पुढे आलात ना की इथं विसावा हॉटेल आहे.
अच्छा, विसावा हॉटेलच्या अपोजिटला तुमचं शॉप आहे.
विसावा हॉटेलच्या अपोजिटलाच आहे. हो.
नम्रता कलेक्शन.
हो.
ओके, खूप सुंदर, मस्तपैकी.
टायटन शोरूमच्या बाजूला.
टायटन शोरूमच्या बाजूला.
आणि हे बघा, जर तुम्हाला असं पाहिजे असेल साईड कट मध्ये.
वाव, खूप सुंदर. एकदम भरलेलाच आहे एकदम पूर्ण.
तर हे असे पण बघू शकता. हो.
गळ्याला पण वर्क पूर्ण असं केलेलं आहे. पूर्ण सिल्वर ह्याच्यामध्ये वर्क केलेलं आहे. दुपट्टा पण आहे ना त्याच्यावर हातात.
याला बुटीक वर्क मध्ये दुपट्टा मिळेल तुम्हाला.
खूप सुंदरच आहे एकदम मस्त. पॅटर्न खूप छान आहे एकदम वेगळं असं काहीतरी. दुपट्टा पण छान एकदम असा मस्तपैकी. ह्याला पूर्ण खाली पण हे वर्क केलेलं आहे ना?
हो हो बॉर्डर वगैरे पण आहे बघा.
बॉर्डरचं वर्क केलेलं आहे मस्तपैकी. खूप सुंदरच आहे एकदम मस्त. बघू शकता बारीक वर्क केलेलं आहे.
याला अस्तर पण खूप छान दिलेलं आहे बघा. अस्तरचं कापड पण खूप मस्त आहे. बघू शकता.
अस्तर पण आहे, विथ अस्तर आहे. खूप सुंदर मस्तपैकी. आणि हाताला पण वर्क केलेलं आहे ना ह्याच्या?
हो हो, हँडवर्क पण आहे.
एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे. पूर्ण बारीक हँडलूम हँडवर्क केलेलं आहे एकदम मस्तच. खूप सुंदर.
बघू शकता.
ह्याची कॉस्टिंग काय आहे?
हे 1550च्या रेंज मध्ये. हो.
1550च्या रेंजमध्ये. खूप सुंदर मस्तपैकी मस्तच. पुढचं पॅटर्न बघणार आहोत. मस्त एक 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 युनिक पॅटर्न आहेत, नवीन आहेत, जे की मार्केटमध्ये तुम्हाला एवढ्या रेंजमध्ये कुठेच भेटणार नाही. आपल्या दादरमध्ये फक्त आणि फक्त नम्रता कलेक्शन मध्ये तुम्हाला भेटून जाईल. खरंच मस्तच. कलर कॉम्बिनेशन तर एक नंबर आहे एकदम मस्त. लाईट पासून ते डार्क शेड पर्यंत तुम्हाला कलर आहे. M to XXL, XXXL पर्यंत इथे तुम्हाला भेटून जातील. खरंच खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्ही नक्कीच नम्रता कलेक्शनला भेट द्या. मस्त मस्त युनिक बघू शकता. हे बघ, नेट मध्ये आहे.
हे बघा.
मस्त. याचा गळा तर खूप सुंदर एकदम मस्त भरलेला आहे पूर्ण.
ते पण त्याच कापडमध्ये मिळेल तुम्हाला.
ओके, ह्याला पायजमाला पण बारीक आहे ना खाली?
याचा दुपट्टा. हो, याला तुम्हाला पायजामाला बॉर्डर पट्टी येईल.
मस्त.
खालती याला पण बॉर्डर येईल. या पूर्ण भरलेला आहे. याला तुम्हाला नेट मध्ये दुपट्टा येणार. ते पण वर्क मध्ये.
नेट जाळीचा पूर्ण दुपट्टा आहे आणि पूर्ण वर्क केलेलं आहे दुपट्ट्याला. मस्तच, खूप सुंदर. हाताला पण वर्क केलेलं आहे. हाताला पण मस्तपैकी असं डिझाईन दिलेले आहे. गळा तर पूर्ण भरलेला आहे ना आणि खूप मस्त साधं सिंपल असं एकदम जास्त झगझगीत नाही ना काय नाही, एकदम मस्त वाटतं. एकदम खूप सुंदर असं ड्रेस. ह्याची कॉस्टिंग काय ते?
सेम सेम 1550.
1550. अरे वा, मस्तपैकी खूप सुंदर.
हे सगळे असे वेगवेगळे पॅटर्न आहेत.
मस्तच. रेंज प्रत्येकाची डिफरंट डिफरंट येणार. मस्तच, खूप सुंदर.
हा पण बघा, हे सगळे बुटीक वर्क मध्ये येणार. याच्यामध्ये तुम्हाला बनारसी दुपट्टा येईल.
हे कुठलं पॅटर्न आहे?
हम्म?
हे पॅटर्न कुठलं आहे?
हे पॅटर्न एक मिनिट सांगतो. ते साईड कट मध्येच येतं ते.
साईड कट मध्ये देणार ना? खूप सुंदर मस्त की दुपट्टा तर एकदमच मस्त आहे. पूर्ण प्रिंटचा दुपट्टा आहे. हे कलर वॉशेबल आहे ना हे दादा?
हो, होम वॉशेबलच आहे.
घरी वॉश करू शकतो ना आपण?
हो, होम वॉशेबलच आहे.
हो.
याच्यामध्ये बघा तुम्हाला बनारसी दुपट्टा येणार.
बारीक टिकल्यांचं काम आहे आणि सिल्वर मध्ये पूर्ण गोल्ड अँड सिल्वर मध्ये पूर्ण हे केलेलं वर्क आहे.
सिक्वेन्स वर्क आहे.
सिक्वेन्स वर्क केलेलं आहे मस्त खूप सुंदर.
आणि हे बघा, पूर्ण याच्यामध्ये तुम्हाला बुटीक वर्क दिलेली आहे. खाली बॉर्डर पट्टी दिलेली आहे. ते पण सिक्वेन्स वर्क मध्ये.
मस्त, हे तर खूप सुंदर वाटतं एकदम.
हो, अस्तर पण बघा किती छान आहे.
भारी. अच्छा, अस्तर पण दिलेलं आहे याच्यामध्ये मस्तपैकी.
हो.
आणि घरी वॉश मेन म्हणजे आणि हे कमरेला लेस येणार ना याच्या?
हो हो, लेस.
मस्तपैकी. हा, तर लेस पण आहे.
आणि खाली <clears throat> खाली पायजामाला पण बॉर्डर पट्टी दिलेली आहे.
ओके, मस्तपैकी.
आणि याच्या पैजाम्यामध्ये पण तुम्हाला अस्तर येणार.
पायजमाला पण विथ अस्तर आहे.
हो.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर. याची कॉस्टिंग?
1550.
1550. तर नक्कीच मैत्रिणी, इथे 10% डिस्काउंट चालू आहे नम्रता कलेक्शन मध्ये. तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. सध्या तुम्हाला ऑफरमध्ये भेटत आहे. हे कलेक्शन तुम्हाला मार्केटमध्ये एवढ्या स्वस्तात कुठेच बघायला भेटणार नाही. मोठमोठ्या शॉपमध्ये गेलात तर त्याची प्राइस तुम्हाला वाढवून सांगतात, पण आपल्या हक्काच्या नम्रता कलेक्शन मध्ये तुम्हाला हे स्वस्त कलेक्शन भेटणार आहे. तर नक्कीच दादांच्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. Thank you.